इचलकरंजीत धाडसी घरफोडी, रोख रकमेसह पावणे आठ लाख रुपयांचा मुद्देमाल लंपास. इचलकरंजी सांगली रोडवरील महालक्ष्मी नगर येथील गोसावी अपार्टमेंटमधील बंद फ्लॅट आणि एका कार्यालयाचा कडी कोयंडा उचकटून चोरट्यांनी सात लाख पंचवीस हजाराची रोकड, चांदीचे दागिने असा सात लाख त्र्याहत्तर हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. या प्रकरणी संजय संपत चारी, वय वर्ष पन्नास, राहणार राधाकृष्ण कॉलनी यांनी गावभाग पोलिसात फिर्याद दिली आहे.
याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की फिर्यादी संजय चारी यांचे आई वडील महालक्ष्मी नगर येथील गोसावी अपार्टमेंटमध्ये राहण्यास आहेत. तीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर या कालावधीत त्यांचा प्लॉट बंद होता. घरी कोणी नसल्याची संधी साधत चोरट्यांनी फ्लॅटच्या कडीकोयंडा उचकटून आत प्रवेश केला. त्या ठिकाणी चांदीच्या चार समई, चांदीच्या चार वाट्या, चार ग्लास आणि पाच पूर्णांक पन्नास लाखची रोकड असा एकूण पाच लाख नव्वद हजाराचा मुद्देमाल चोरला. तर या प्लॉटच्या शेजारीच असलेल्या प्रेमसिंग वगतावर सिंग सोलंकी वय चोपन्न राहणार सांगली रोड यांच्या कार्यालयातील लोखंडी कपाटात ठेवलेले आठ हजाराचे चांदीचे आठ कॉईन व एक लाख पंच्याहत्तर हजारांची रोकड असा एक लाख त्र्याऐंशी हजाराचा मुद्देमाल चोरून पोबारा केला. एकूण सात लाख त्र्याहत्तर हजार पाचशे रुपयांची चोरी प्रकरणी गावभाग पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.